दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निसर्ग मानवाला खूप काही देत असतो, याची जाण ठेवून निसर्गाचं देणं या कृतज्ञतेच्या भावनेतून प्रत्येक नागरिकाने पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करण्यासाठी आपापल्या क्षेत्रात वृक्षारोपण करून किमान एक तरी झाड लावले पाहिजे. याच अनुषंगाने आडगाव police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण तसेच सहाय्यक police निरीक्षक अश्विनी पाटील यांच्या हस्ते आडगाव police स्टेशन येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आडगाव police स्टेशन येथील अधिकारी व कर्मचारी तसेच police मित्र परिवार समन्वय समितीचे Nashik जिल्हा अध्यक्ष डॉक्टर आरती आहिरे, Nashik जिल्हा सचिव कामिनी भानुवंशे, शहर अध्यक्ष रुपाली तांबोरे, शहर उपाध्यक्ष सुनीता धानतोले, संघटक दीप्ती परदेशी, संघटक डॉक्टर सीमा पंडित, त्याचबरोबर Nashik जिल्हा सचिव डॉक्टर संदीप काकड आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान police मित्र परिवार समन्वय समितीने आडगाव police स्टेशन येथे वृक्षारोपण करून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला असून नागरिकांनी देखील वृक्षारोपण करण्यासाठी पुढे सरसावण्याचा संदेश या मार्फत देण्यात आलाय. त्याचबरोबर police मित्र परिवार समन्वय समितीचे सर्वत्र कौतुक होत असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.